संघाच्या अरे तुझ्यासारखा मूर्ख माणूस तर या कारखान्याचा संचालकच होऊ नये. रेल्वे पुलाच्या दादऱ्यावर सर्व स्वाभिमानी संघटनेच्या वतीने चक्काजाम आंदोलन करण्यात येते. आमची याच्यामध्ये एकच मागणी आहे, साखर संघाचे अध्यक्ष श्री दांडेगावकर साहेब आणि संचालक मंडळ काय झोपीत आहे की काय? परभणी जिल्ह्यात जर सत्तावीसशे रुपये भाव भेटताय आणि वसमत तालुक्यात दोन हजार बावीसशे रुपये जर भाव भेटताय तर या साखर संघातल्या का संचालकाला व तज्ञ म्हणणाऱ्या अशा माणसाला दांडेगावकरला शेतकऱ्याचे काय फाशी घेतलेली पाहायचंय का इंडियन पिरियडला पाहायचंय? अहो शेतकऱ्याच्या मुलाला ट्युशन भरायला फी भरायला सुद्धा पैसा नाही आणि हे साखर संघाच्या अरे तुझ्यासारखा मूर्ख माणूस तर या कारखान्याचा संचालकच होऊ नाही. तू शेतकऱ्याला भाव दे, तज्ञ संचालक म्हणून तू आहेस, साखर संघाचा अध्यक्ष आहेस. प्रत्येक वेळेस नाही लज म्हणतोय तुम्ही एखादी संस्था चालवा, तुम्ही काहीतरी चालवून दाखवा, पिठाची गिरणी चालवायच्या. तुला काय म्हणते तर म्हशी बाजाराला पाठीलय काय? दिल्लीच्या संघावर जर पाठीलय तर तुला काय आम्ही म्हशी बाजाराला पाठीलय काय? हुशार संचालक म्हणतो आमदार तू या संघ, तू सगळा संचालक कारभार पाहतो, सही सुद्धा कोणाला करू देत नाही. मग आमच्या शेतकऱ्याच्या मुलाला काय आत्महत्या करावं लागतो की काय? प्रत्येक वेळेस म्हणतोय तुम्ही सुतगिरणी चालवा नाही तर एखादी प्रायव्हेट मालमत्ता चालवा. अरे तुला पाठीले ना आम्ही, तूच कारखाने चालव, मग आता आमच्या उसाला भाव दे, संचालकाला जुलमसया करावं लावू नका तुम्ही, त्याच्या माहितीनं करू द्या. संचालकावर शेतकऱ्याचं ऐकून घ्या. सभासदाला बोलू देत नाही, सभेमध्ये कोणत्या विषय बोलू देत नाहीत. कारखाने गिळले ना, तो बाराशिव कारखाना गिळला, सुतगिरी गिळली, त्रिमूर्ती बंद पडला. या सर्व राजकीय पुढाऱ्यानं आमच्या वसमत तालुक्याचा सर्वच पक्षाच्या कार्यकर्त्यांना आमचे कारखाने गिळून खाली तर ते दोष देतात सभासदाला आणि शेतकऱ्याला. अरे शेतकऱ्यानं कारखाने घाट्यात आणले नाहीत, तुम्ही हरामखोर नेत्यानं घाट्यात आणले. बाराशिव घेतला हरामखोराने, या मालमत्ता स्वतःची केली, कोणाच्या तरी नावावर करून टाकला ना आता म्हणते मोहा कारखाना नाही. ती कोणाची मालमत्ता आहे मग ती? या दांडेगावकर सरकार निर्लज्ज आणि व्हाईस चेअरमन चेअरमन याचे सर्व शेतकऱ्याचे रक्ष शोषण करायत. याच्या संघ कार्यसम्राट आमरात राजूभैया नवघरे ते सुद्धा याच्यामध्ये सामील आहे. याला पाठोपाठ साथ आहे त्याची ना हरामखोर उगाच म्हणतोय हे करतो ते करतो, ऑपरेशन करायलाय, काठ्या वाटायलाय, चष्मे द्यायलाय. अरे आमचा इमा दे, इमा दे, नासाडी दे, सगळं दे ना तू, मग आम्हाला बोल. इमा खाला, पंढरी दाखवायलाय, चष्मे वाटायलाय, शिबिर ठेवायलाय. इमा खाऊन घेतला दोन वर्षाचा, नासाडी खाऊन घेतली, काय तर तालुक्यात ढगफुटी दिली नाही. आणि चला तिकडे शिबिर घ्यायला. अरे तू चष्मे वाटू नको आणि काठ्या देऊ नको आणि शिबिर घेऊ नको. आमच्या शेतीमालाला सोयाबीनला दे पंधरा हजार भाव, उसाला दे आठ हजार भाव टनाला, आणि नंतर बोला आम्हाला. उग्याच्या कुणाकाच्या कारखान्यावर सत्कार करतात आणि सभासदाला म्हणतात तुम्ही बोल नका, खाली बसा. जेवीच्या मीटिंग मध्ये एका सभासदाला बोलण्याचा अधिकार नाही. दांडेगावकर नवघरे एकूण सत्कार करतात.
प्रत्येक कारखाने अवसानात काढून हे कारखाने विकत घ्यायचं, पूर्णा सुद्धा विकत घ्यायच्या मागे. सभासदांना एक विनंती आहे, उसा जायनं तर तिथं बोंबलायचं नाही, इथे येऊन रस्त्याला बसायचं. आपले शेतकरी यायला झालेत आणि त्याचे खेटर उचलायचे आमदाराचे, त्याचे खेटर उचलू नका, रस्त्याला आंदोलन करायचं शिका. यायच्या ऑपरेशनानं, डोळे काढल्यानं, चष्मे दिल्यानं, काठ्या दिल्यानं आणि पडेरी दाखिल्यानं काहीच होत नाही. दोन वर्षाचा वसमत तालुक्याचा इमा खाला नऊवरीनं सगळ्या कार्यकर्त्यानं, त्याला सगळ्या पक्षाचं त्याला पाठीबळ भेटायलंय. विरोधक सुद्धा आवाज उठवायला तयार नाही. आता ढगफुटीमुळे तालुक्यातील बरेच गाव वंचित राहील की ढगफुटी द्या, आमचे चष्मे काढू नका, डोळे काढू नका आणि आम्हाला पढेरी दाखवू नका. आमचा दोन वर्षाचा इमा द्या आणि राहिलेले ढगफुटीचे तालुक्यातले गावं समाविष्ट करून घ्या. एवढं बोलतो आणि या ठिकाणी थांबतो.